नमस्कार, मी तनुजा. स्वागत आहे आपल्या नवीन एका ब्लॉगमध्ये. तर रात्री आले गावावरून आणि आता चालले मनीषाताईसोबत, त्यांचं फॅमिली प्लॅनिंगचं ऑपरेशन करायचं आहे, तर त्यांच्यासोबत चालले. तर आम्ही चाललो आहे रेंजन कॉलनीला गणेश खिंडीच्या इथं. नेले मनीषाताईला ऑपरेशनला. झालं मनीषाताईचं ऑपरेशन ही, माझं पण इथं झालं होतं. वरती असं आहे जायला, आतमध्ये ऑपरेशन झालेलं आहे. आणि आता शुद्धी आल्यावरती त्यांना घेऊन जाणार आहे. आणि शुद्धीवर ते आल्यावरती नेणार आहे. एका दिवसातच होतं ऑपरेशन, एक टाक्याचं ऑपरेशन केले आणि सकाळी ऑपरेशन झाल्यानंतर संध्याकाळी लगेच सोडतात. पण हॉस्पिटलमधून आल्यानंतर काय मला व्हिडिओ काढायचं झालंच नाही. आणि हा तिसऱ्या दिवशीचा व्हिडिओ आहे. दुसऱ्या दिवशी पण गावावरून आले होते, कपडेही होते, सगळा पसाराही आवरायचा होता, त्यामुळं दुसऱ्या दिवशी पण काय व्हिडिओही काढला नाही. तर तिसऱ्या दिवशीचा हा ब्लॉग आहे. तर आल्या होत्या विजया मावशी, सासूबाईंची तीन नंबरच्या बहीण, तर त्या आणि त्यांची सूनबाई आल्या होत्या, दोघीजणी आल्या होत्या. निकिता पुण्यामध्येच राहिल्या आहेत ते. आणि चालू आहेत आता सगळ्यांच्या गप्पा मारायचं, नंतर इकडं चालू आहे अल्बम बघायचं. तर गप्पा पण चालू आहेत सगळ्यांच्या आणि इकडं बघतात अल्बम. जेवणही झालं आणि परत चारचा टायमिंग होता, तर चालले होते हे. थांबा म्हणलं होतं राहावा, तर राहिले नाहीत. राजवीर बाय. दुसऱ्या दिवशी सकाळी माझी देवपूजा ही करून झाली होती आणि चतुर्थी असल्यामुळं आज गणपती बाप्पा दुर्वा वाहिली होती आणि छान अशी सुंदर माझी देवपूजा झाली सकाळी सकाळी. सकाळी देवपूजा केल्यानंतर खूप छान मनाला प्रसन्न वाटतं. आणि आणि देवपूजा झाली आणि हे आहे आपलं मंदिर सुंदर असं. आणि नंतर मुलांसाठी नाश्त्याला मॅगी बनवायची होती, तर जयला काय कांदा टमाटा घातलेली मॅगी आवडत नाही, त्याच्यासाठी प्लेन मॅगी बनवली. आणि इकडं थोडंसं कांदा आणि टमाटा तळून घेते. नंतर आज उपवास तर साबुदाणा पण भिजाय घातला होता. आणि नंतर जयला दिली प्लेन मॅगी आणि ही कांदा आणि टमाटा घातलेली मॅगी सगळ्यांसाठी बनवली. सगळ्यांनाच दिली आता खायला, सगळेजण खायला बसल्यात. आणि जयचे आता आले संपत, त्याला प्लेन आवडते तर त्यांनी प्लेन खाल्ली. आणि हे बसल्यात आता सगळेजण मॅगी खात. आईंना, मनीषाताईंना ही मुलांना ही मॅगी आवडते, तर आज नाश्त्यासाठी मॅगीच बनवलेली. आमचा काही उपवासच होता, माझा मिस्टरांचा. ते जयला पहिल्यांदा दिली होती तर जयचे खाऊन झाले.
इकडं चालू आहे आता माझं किचनमध्ये स्वयंपाक हे बनवायचं आहे, तर त्याची तयारी. तर भांडी लावून घेते आणि मला भांडी लावायला दीदी पण मदत करते, तिनं पण थोडी भांडी लावून लावू लागली. एकाच किचनमध्ये डबल आहेत सगळे की गॅस हे सगळं डबल आहे, तर जरा अडचण होते थोडीशी, पण करतो आम्ही ॲडजस्ट. तर दोन मांडण्या, दोन गॅस, फ्रीज असं आहे. तर दीदी आता थोडीशी भांडी लावू लागते. किचनमधलं आवरलं आणि नंतर आता आले इथं बेडरूममध्ये, तर कपड्यांच्या घड्या घालायचं चालू आहे माझं. आणि बेडरूममध्ये सोफा कम बेड आहे, तर सोफा पण होतो आणि बेड पण होतो. तर बेड पाहिजे त्यावेळेस आपण बेड बनवू शकतो आणि सोफा पाहिजे त्यावेळेस सोफा बनवू शकतो. हिवाळ्यामध्ये पावसाळ्यामध्ये बेडच असतो, पण उन्हाळ्यात म्हणलं आता थोडं जागा पण आपल्याला वाढेल सोफा बनवल्यानंतर, म्हणून जरा सरकवून घेतला, म्हणजे मोठी जागा जरा वावरायला पण जरा आपल्याला हे होतं, त्यामुळं म्हटलं सोफा बनवावा. तर सोफा बनवला आहे आणि चालू आहे माझं आता कपड्यांना घडी घालायचं, नंतर दळण निवडायचं आहे, दळण निवड निवडणार आहे मी आता.
मम्मी, त्याचं नाही करायचं का त्याच्या मला?
सुटोडा बनवायचा आहे. तर इथं मी फोडते खारीक, खारीक आणले, खोबरं आणले, पण खोबरं काय थोडं खराब निघलं, त्यामुळं मला रिटर्न करावं लागलं.
जोरात बोल, जोरात.
Bye bye mummy. Bye bye panda. Bye bye panda.
दळून आणायचं होतं, दळून पण आणलं आणि खोबरं खराब होतं ते खोबरं बदलून आणलं. आणि आता माझं चालू आहे खोबरं किसायचं. आज आहे चतुर्थी, तर चतुर्थीचा स्वयंपाक पण बनवायचा आहे. चतुर्थी स्पेशल काहीतरी असतं, तर मोदकही बनवतो. तर स्वयंपाक पूर्ण बनवायचा, नंतर मोदक बनवायचे. यश बसला आहे, त्याला खोबरं खूप आवडतं आणि त्याची दिवसभर बडबड पण खूप असते, त्याला बडबड करायला खूप लागतं.
नाही तर संगाला हणला.
वरचं स्टॉप करा,
यांना काय करायचं तू सांग मला.
नाहीतर यशाकडं यशाकडून त्यांच्या त्यांच्या गप्पा हे करा.
हणला, त्याच्यातलं पाणी दे.
गप्पा
काय राम?
असं त्याच्यातलं पाणी दे.
गप्पाचा व्हिडिओ काढ की इकडून इकडं इकडं इकडे
दादाला, परीला, आजीला द्यायचं.
दादा.
आम्ही लावतो का? जाती है.
गेले ना.
चला.
असं एकदा करू का?
आज चतुर्थी आहे तर मोदक बनवायचे होते उकडीचे, तर त्यासाठी जयला म्हटलं नारळ फोड. तर इथं चालू आहे जयचं नारळ फोडायचं आणि मुलांना नारळमधलं पाणी प्यायला खूप आवडतं. तर इथं यशने इथनं ग्लास हे घेऊन आला नारळातलं पाणी पिण्यासाठी, पण नारळात पाणी काय निघलंच नाही, थोडंसं एक दोन टिपके निघले. आता मी बनवणार आहे मोदक. तांदळाच्या पिठाचे उकडीचे मोदक बनवले, झाले पण बनवून आणि उकडून पण घेतले. सगळा झाला स्वयंपाक, मोदक पण उकडून घेतले, चपात्या बनवल्या, आईसाठी एक भाकरी बनवली आणि मस्त अशी छान आपली भाजी. आणि ही सारण राहिले मोदकाचं एवढं, तिथेच हे झालं नाही. छान अशी मस्त वांग्याची भाजी, उकडीचे मोदक, भात सगळं झाले तयार.
ये दिल लगाओ, वो अपने घर और अपनों को छोड़कर दूर नहीं। एक घर में काम करने वाला मैं, बिना मेरा स्टेटस देखे भी उसने मुझसे दोस्ती की, मुझे अपने साथ रखा, ऐसा है अपना घर।
चपात्या पण झाल्यात. आता आरती करायची आणि नैवेद्य दाखवायचा, नैवेद्य दाखवायचा आणि आरती करायची, जेवण करायचं.
इसलिए।
चला, नैवेद्याचं ताट बनवून घेतलंय. चपाती, वांग्याची भाजी, भात, नैवेद्य दाखवायचा देवाला. आणि परडीसाठी पण हा नैवेद्य वेगळा बनवला आहे, छोटासा नैवेद्य बनवला, त्याच्यामध्ये भात, भाजी, मोदक घालून घेतलाय आणि ठेवलाय. आणि मोदक एकवीस मोदकाचं वेगळंच प्लेट केली. तर आता देवाला नैवेद्य दाखवते आणि मग आरती करणार. नैवेद्य दाखवला, आरती झाली आणि सगळ्यांनी देवाचा आशीर्वादही घेतला, पाया पडले देवाला. आणि असा होता आजचा ब्लॉग. कसा वाटला सांगा कमेंट करून. धन्यवाद.